वायरमन शिवम पाटील यांच्या विम्याची कागदपत्रे न दिल्यास मृतदेह ताब्यात घेणार नाही. कुच्ची येथील ग्रामस्थांचा शिवम पाटील याच्यासाठी एल्गार. माजलेल्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची संतप्त ग्रामस्थांची मागणी. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा जीव धोक्यात, मदत देखील नाही. एम एस सी बीची कर्मचाऱ्यांना मयत झाल्यास तुटपुंजी मदत. विद्युत वितरण कंपनीमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करणाऱ्या शिवम पाटील या तरुण वायरमनचा विजेच्या खांबावर शॉक लागून डांबावरून पडून मृत्यू झाला होता. शिवम पाटील याच्या सुरक्षेबाबत व त्याला देण्यात आलेल्या विम्याच्या संरक्षण कवचाबाबत संतप्त कुची या गावातील ग्रामस्थांनी आम्ही शिवम पाटील याचा मृतदेह ताब्यात घेणार नाही, विम्याची रक्कम त्यांच्या कुटुंबियांना तात्काळ द्यावी अशी मागणी लावून धरल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यामध्ये कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर यांनी विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून विमा कंपनीचे व त्याला देण्यात आलेल्या लाभाचे कागदपत्र सादर करण्याचे आदेश दिले. सायंकाळच्या सुमारास कागदपत्रे पाहिल्यानंतर संतप्त ग्रामस्थ व विद्युत वितरण कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शांततेची भूमिका घेतली. त्यानंतर शिवम पाटील यांचा मृतदेह ग्रामस्थांनी ताब्यात घेतला व त्यांच्यावर अंत्यविधी करण्यात आले. श्री केदारनाथ स्वयंरोजगारातून सेवा उद्योग सहकारी संस्था मर्यादित सावर्डे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथे कार्यरत असणाऱ्या संस्थेला कर्मचाऱ्यांचे कंत्राट देण्यात आलेले आहे. या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब कर्मचाऱ्यांचे पगार लाटणाऱ्या व मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मड्यावरील लोणी चाटून खाणारा कंत्राटदार व अधिकारी यांची मात्र कवठेमहांकाळ तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. माजलेल्या कंत्राटदारावर लाच खाणारे अधिकारी कारवाई करणार का, याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागलेले आहे. गरिबांच्या टाळूवरील लोणी खाणारे अधिकारी कधी सुधारणार असा सवाल देखील उपस्थित होत आहे. काल दुपारी विद्युत वितरण कंपनीमध्ये कंत्राटी पद्धतीने काम करणाऱ्या शिवम पाटील या तरुण वायरमनचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. त्यानंतर शिवम पाटील याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आला होता. शिवम पाटील यांच्या घरी त्यांच्या पश्चात त्यांची आई व त्यांची आजी आहेत. शिवम पाटील यांच्या आईची तब्येत व्यवस्थित नाही. त्यांच्या पाठीमागे घर सांभाळणारे कोणीच नसल्यामुळे कुची या गावातील ग्रामस्थांनी व विद्युत वितरण कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी आदिनाथ पवार यांनी शिवम पाटील याला विम्याचे संरक्षण देण्यात आले आहे काय, जर दिले असेल तर त्याची कागदपत्रे सर्व ग्रामस्थांसमोर व विद्युत वितरण कर्मचाऱ्यांच्या पदाधिकाऱ्यांसमोर आणावीत, तरच आम्ही शिवम पाटील याचा मृतदेह ताब्यात घेऊ अशी भूमिका घेतली.
सायंकाळ झाली तरी कोणीही कागदपत्रे मनमानी का कारभार करणाऱ्या कंत्राटदार सादर करत नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले. मृतदेह पोलीस ठाण्यासमोर नेऊन ठेवायचा व विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर व मुजोर माजलेल्या कंत्राटदारावर शिवम पाटील याच्या मृत्यूबाबत गुन्हा दाखल करण्याची तयारी ग्रामस्थांनी केलेली होती. मस्तवाल कंत्राटदार पत्रकारांचे व पदाधिकाऱ्यांचे देखील फोन उचलण्यास तयार नव्हता. राजकीय पुढाऱ्यांनी पोसलेला कंत्राटदार कोणत्याही गरीब कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कधीही घटनास्थळी पोहोचत नाही व मयत झालेल्या कर्मचाऱ्यांना कधीही मदत करत नाही, असा आरोप विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी करीत होते. गोरगरिबांच्या टाळूवरचे लोणी खाणारे माजलेले कंत्राटदार व अधिकारी यांच्या विरोधात ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतलेली होती. गोरगरीब कर्मचाऱ्यांचा पगार काढताना माजलेला कंत्राटदार पगारातून देखील टक्केवारी घेतो व या गरिबांचा पगार देखील संबंधित कवठेमहांकाळ तालुक्याचे अधिकारी पोट भरून खातात. त्यामुळे ग्रामस्थ अधिकच संतप्त झाले. लाज अब्रू सोडून दिलेल्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांना उत्तर देताना मान खाली घालावी लागली. माजलेला कंत्राटदार शेवटपर्यंत कवठे महांकाळमध्ये आला नाही. त्या कंत्राटदाराकडून टक्केवारी खाणारे व गरिबांच्या मड्यावरील लोणी खाणारे अधिकारी कारवाई करणार का, असा सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास विमा व त्यासंबंधी कागदपत्रे ग्रामस्थांच्या समोर उपस्थित केल्याने ग्रामस्थांनी थोडी नरमाई बाळगून शिवम पाटील यांच्यावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर कोणती भूमिका घ्यायची यावर नंतर चर्चा करू. जर लवकरात लवकर मदत मिळाली नाही तर माजलेला कंत्राटदार व टक्केवारी खाणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची तयारी देखील ग्रामस्थांनी केलेली आहे. यामध्ये एक वास्तव समोर आलेलं आहे. एम एस सी बीच्या कर्मचाऱ्याला जर घटनास्थळावर मयत झाला अथवा जखमी झाला तर एम एस सी बी केवळ तुटपुंजी रक्कम देते. या शिवम पाटील या तरुणाच्या मृत्यूवर केवळ चार लाख रुपयांची मदत मिळालेली आहे. चोवीस वयाच्या शिवम पाटील या तरुणाची रक्कम, आयुष्याची रक्कम त्यांच्या कुटुंबियांना केवळ चार लाख रुपये मिळणार आहे.